हे बघा आता आमचा मस्त पिल्लू छोटूला चला लाडू, आपला लाडू चाललाय.
लाडू.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे. दुपारपासून आलेले ऋतू आणि पूजाच्या सासूबाई, पण बराच वेळ झालाय. त्या गप्पा मारत आहे, आम्ही गप्पा मारत होतो. आणि पूजाच्या घरी ना खूप छान असं डेकोरेशन करायची तयारी चालू आहे ना, त्यामुळे पूजाचे मिस्टरांना यायला जरा उशीर झाला. तर ते येतील आता 15-20 मिनिटामध्ये आवरून. तर चला इथे ना मी साड्या घेतलेल्या आहे ऋतूला आणि पूजाच्या सासूबाईंना, तर दाखवते तुम्हाला. आणि ऋतूने पूजाला आणि मला दोघींना पण साड्या आणलेल्या आहेत. तर पिशव्या सेम दिसत आहे इथे साडीच्या. तर हे आहे ना माझ्या मोठ्या बहिणीच्या घरूनच आणलेल्या आहे. ती साड्या विकते ना, तर तिच्याकडे छान छान पॅटर्न आलेले होते, तर मग तिथूनच घेतल्या. तर ही बघा, ही किती सुंदर आहे ना, मोरपंखी रंगाची आहे आणि यावरती मोर पण आहे. तर थोडीशी काठपदरा टाईपच आहे, पण तिचा पोत आहे ना असा छान आहे, असा सुळसुळीत आहे, खूप जास्त कडक नाही किंवा जड नाही आहे. ही ऋतूसाठी घेतलेली आहे. पूजा आणि ऋतू दोघी पण गेल्या होत्या साड्या चॉईस करायला, तर पूजाने ऋतूसाठी ही घेतली आणि सासूबाईंसाठी पैठणी घेतली. ही ही बघा खूप छान आहे, वाईन कलर आहे, पैठणी टाईप पैठणीच आहे. तर प्राइस काय मला माहीत नाही आहे, पण दोघींनी पण आणलेलं आहे. तर ही पण खूप सुंदर आहे. पूजाच्या सासूबाई गोऱ्या आहे ना, तर त्यांना वाईन कलर खूप छान दिसतो. चला आमच्याकडे ना बाळातनीला आणि बाळाला घ्यायला आल्यावर आहे ना कपडे म्हणजे साड्या घेऊन येत असतात. आम्ही पण त्यांना साड्या नेसवायच्या, त्यांनी पण आम्हाला आणायच्या, असा रीती रिवाज आहे. आणि बाळाला पण कपडे ज्वेलरी घेऊन येतात. तर बाळाला पण त्यांनी 3 ड्रेस आणलेले. पूजा ऋतू बाळाची तयारी करताय, कपडे घालताय बाळाला, कारण बाळ झोपलं होतं ना, आत्ताशी उठलं बाळ. मग तिने बाळाला आता कपडे घालायला तयारी करायला घेतलेलं आहे. आणि मला अजून मार्केटमध्ये जायचंय, कारण पूजाला आहे ना बांगड्या आणायच्या आहे. 1.25 महिन्याचा विटाळ झाल्यानंतर बांगड्या बदलल्या जातात, काचेच्या बांगड्या, आणि पोतीचा जो सर असतो ना, दोरा धागा, तो बदलला जातो. तर ते करायला जायचंय मला आता मार्केटमध्ये. मिस्टर घरी नव्हते म्हणून मग मला काही जाता येत नव्हतं. आता मिस्टर आले शेतातून. आता तुम्हाला आम्हाला आणलेल्या साड्या दाखवते ऋतूने. तर ही राणी कलरची साडी पूजासाठी तिने आणली, ही पण पैठणीच आहे. तर हे बघा खूप छान असा पल्लू आहे हिचा.
मध्ये अशी बुट्टी आहे, दिसत असेल ना तुम्हाला लांबून. आणि पूजाला हा कलर नव्हता, तर तिने ही चॉईस केली, म्हणजे दोघी गेल्या होत्या ना सोबत, तर मग तिने कलर चॉईस केला. या साडीची प्राइस 1000 रुपये पूजाने मला सांगितलं. आणि माझ्यासाठी आणलेली दाखवते. तर ही बघा, मीच तिला बोलली होती पिवळा रंग बघ, कारण माझ्याकडे पिवळ्या रंगाच्या साड्या काही जास्त नाही आहे घरात, रेग्युलर वापरायलाच पाहिजे होती मला गुरुवारच्या दिवशी घालायला, तर तिने ही आणली. प्लेनमध्येच आहे आणि तिला अशी बॉर्डर आहे, छान आहे, सुळसुळीत आहे साडी ही पण. चला, चारही साड्या तुम्हाला आवडल्या असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही साडी पूजाला आहे ना थोड्या वेळाने नेसायची आहे, कारण साडी नेसूनच ती जाईल. तर मी वरतीच ठेवते आणि मी पटकन मार्केटमधून जाऊन येते. चला परत बोलते तुमच्याशी.
आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला 12 तारखेचा. पूजाची जायची सर्व काही तयारी चालूच होती. ऋतू आणि पूजाच्या सासूबाई आलेल्या होत्या तिला घ्यायला. तर पूजाने सर्व काही पॅकिंग करून ठेवलेलं होतं. बाळाची पण सर्व तयारी झालेली होती आणि संध्याकाळ झालेली होती. तर मी चालले आता मिस्टरांसोबत मार्केटला, कारण पूजाला मला बांगड्या पण आणायच्या होत्या. आमच्याकडे ना सव्वा महिना झाला की बांगड्या बदलतात आणि पोतीचा धागा पण बदलला जातो. तर मग मी बांगड्यांच्या शॉपमध्ये आली. हिरव्या बांगड्या काही मी घेतल्या नाही, या लाल चॉकलेटी रंगाच्या आहे ना त्याच घेतल्या. मला पण आणि तिला पण दोघींनाही घेतल्या. तिथून मग पुढे मी मार्केटमध्ये गेली, पण पोथी जे गाठतात ना ते नेमकी उठून गेलेले होते, कारण अंधार पडला होता. म्हणून मग मी पुन्हा तशीच निघून आली. हे बघा रस्त्याने दाखवते, थोडंफार डेकोरेशन चालू आहे बाळाच्या एंट्रीचं. तर खूप छान मस्त असं अंगण डेकोरेशन करून ठेवलेलं आहे बाळाच्या पप्पांनी. सकाळपासून ह्याच कामामध्ये बिझी आहे सर्वजण. जणू दिवाळी साजरी होते त्यांच्या घरी, इतका त्यांना आनंद झालेला आहे. राहुल पण आलेला होता थोडंफार इथे कॅमेऱ्यामध्ये शूट करायला. आणि हे पूजाचं घर आहे, मोठी बिल्डिंग आहे 3 मजली. तर बऱ्याच ताईंना माहिती आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना दाखवते. आज मी ना मार्केटमधून काळ्या रंगाचा धागा आणलेला होता आणि त्यामध्ये हे हार्ट शेपचं पॅन्डल टाकलं असं पूजाच्या आत्याने आणलेलं होतं. तर म्हटलं आज बाळाला ते घालू. बाळ चाललंय तर बाळाच्या पायामध्ये हातामध्ये काळ्या रंगाचा धागा बांधला आहे आम्ही. बऱ्याच वेळेस मला कमेंट्स यायच्या की ताई बाळाच्या हातात किंवा पायात काळा धागा बांधा, पण कधी वेळच मिळाला नाही मला जायला आणि धागा घेऊन यायला. तर म्हटलं आज फायनली धागा आणला. मस्त ऋतूने तिच्या हाताने बाळाच्या पायात आणि हातामध्ये बांधला आणि जे पॅन्डल आणलेलं होतं ना ते पण काळ्या धागामध्येच घातलं आम्ही आणि बाळाच्या गळ्यामध्ये घातलं. आता बाळ छान मस्त खेळतंय, तर बाळाचे कपडे बदलायचे हे.
मस्त चालू आहे त्याचं खेळणं. खूप छान आहे आपला लाडू. तर आज आपल्या लाडूला जायचं आहे म्हणून मग मस्त त्याला सर्व काही ज्वेलरी आम्ही घालतोय. या सोन्याच्या मनगट आहे ना पूजाच्या सासूबाईंनी केलेल्या होत्या. चांदीची कमरेची साखळी आणि चांदीचे हातातले कडेही त्याला आम्हाला घालायचे होते. आणि हे बघा, हे पॅन्डल मी घातलं पण जरा माझ्याकडून उलटं घातलं गेलं वाटतं. छान दिसतीये.
चांगलं वाटतंय का लुक?
हो.
वेणी घातली आहे.
हो, आता तू चालली आहे, ताईंना मावशींना करमणार नाही. सर्वांना तुला बघायची सवय झाली होती.
तू येत जा आता आम्हाला भेटायला, बाळाला भेटायला, मग सगळ्यांना आम्ही दिसू परत.
हा हा.
तर चला आता 1.75 महिने झाले आणि मी चालली आहे माझ्या सासरी बाळाला घेऊन.
हम्म.
<laughs> साडी कशी दिसतीये?
हम्म. छान दिसते.
छान दिसते ना?
हा, मस्त दिसते.
ब्लाऊज स्टिच नाही केलेलं.
हां.
आता हे तुझंच घातलंय.
हां, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे.
तुझं ब्लाऊज आलं मला मम्मी.
हां, ठीक.
बारीक व्हावं लागेल मला.
होशील होशील, आपोआप होशील बारीक.
<laughs> पॅकिंग झाली सगळी.
चला. हम्म.
2 महिन्यात किती सारे कपडे निघाले बाळाचे, माझे.
हम्म.
खूप सारे कपडे कपडे झाले.
हम्म.
आता हे माझ्या नंतर दुसऱ्या गाडीत येईल.
हम्म.
<laughs>
तू गेला बाळा, माझे बाळ झोपत आहे पिल्लू माझं.
शर्ट खाली कर इकडून. हां,
हा.
पॅकिंग आहे आता.
पॅकिंग केली आहे, जायचंय आम्हाला.
तुमच्या घरातला पसारा झाला, आता आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी.
याचं घेतलं का शर्ट काय काय ते?
नाही, त्याला हा घालायचंय.
ते दाखव ना ते दोन्ही.
बघू, छान आहे त्याचा ड्रेस बुड्ढावाला.
हे दुसरे दोन्ही ड्रेस बघ ना.
हा छान आहे.
हे छोट छोट माकड आहे का हे? खूप क्यूट आहे.
हे आणि हा पण आणला होता, पण गणेश भाऊ म्हणे तो टेडी बेअर वाला घाला.
हा.
हा एक छान, हा लय छान आहे, मस्त आहे, एकदम मऊ आहे ना.
हा पण छान आहे, मस्त आहे का? हा, मस्त आहे. थंडीचा आहे बघ हा पण छान आहे.
मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
आणि हा म्हटलं असं खरंच वाटायला टेडी बेअरचा कपडा
हा पण छान आहे कपडा मस्त आहे.
कलर पण छान आहे, सगळे
सगळे छान आहे, कलर वेगळे आणले.
आत्ता घालता येईल.
कलर छान आहे.
म्हटलं लय पिवळे निळे झाले आता त्याला.
हा, नाही छान आहे.
छान आणले कलर.
हे दोन
हा.
बघू हा शर्ट बघू वरचा.
कपडा मस्त आहे.
कपडा लय छान आहे त्याचा, एकदम मऊ आहे.
आता हिवाळा आहे ना, तर हे वापरून टाकायचे बरं का.
म्हणूनच वापरायला हा टेडी
आणि तो टेडी बिअर वाला बघू कसा आहे.
लय सुंदर आहे हा.
बेअर हाच
हाच घालू आता त्याला.
हा, आता हाच घाला.
घालायचा म्हणून हा त्याला घातला.
मस्त आहे.
बुट्टा पण आणले बघ.
हे काय सगळे अगं पाच जोड आहे, पण म्हटलं पाच काय कामाचे नाही आता, याच्यावर जे मॅचिंग होईल ते घालू.
पाच आता एवढं मिळेल का एवढे घेऊन? हा मॅचिंग होईल आज. टोपड, अरे वा, टोपड पण आणलं.
हाच घालू. लाल टोपी मॅचिंग याच्यावर, पण ठेवली तर बरे त्यांनी.
हा, मी असंच आणलं होतं पिवळं.
बरं झालं बा, आता त्याला प्रत्येक कलरचे
हे
हा हा,
होतील.
मॅचिंग त्याला बुट सगळ्या मॅचिंग आहे ते पाच जोड. हा ना, अजून बुट घालायचे नाही, पण आज घालून घेऊ थोडेसे.
हे घालू आज.
हे घालून मॅचिंग होते.
मॅचिंग धर.
चला आवरा आता.
बाई ग, झोपलं ते.
झोपलंय, दे त्यांच्याकडे. आणि मस्त कपडे घाल आता, बाळ झोपलंय.
आणला का दोरा? मी दोरा काढला होता, मी विसरली.
आणला, आणला दोरा आणला.
काढलं मी गेला.
मिनिटात एवढं गार
एक एक शोधवाला बाई लई.
लय गार झाले तुझे.
तेच म्हणते मी, पाण्यात पण नाही गेले तरी. सोन्या उठा आता.
बाहेर
ए ना ते.
झोपू दे काय त्याला.
फक्त शर्टाचे बटन काढा.
याच्यावरच घालू का ते?
नाही नाही, ते ना उलटी केलंय त्याने ना.
नाही ना, उलटी केलंय ते.
ते खराब झालंय, लय वल्ल झालंय ते.
तर थोडासा काढायचा टिपका द्यायला पाहिजे होता.
म्हटलं डंगरी पॅटर्न छान वाटतं पोरांना.
गंधकची बाटली नाही काळी?
हाय.
आहे ना.
ते काढलं का मग?
ले, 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 ले.
ए छोटा गण्या, उठ.
छोटा गणू.
लय छान दिसतंय.
हा, थांब, थांब.
छान वाटते त्याला टी शर्ट पण.
बाळाच्या आजीने बाळाला कपडे वगैरे घातले, बाळाचा सर्व मेकअप झाला, पूजाची सर्व तयारी झालेली होती. आता त्यांना जायचं होतं ना, मग ऋतूला आणि त्यांना दोघींना पण आता मी साड्या देते, नेसवते. तर त्यांना बोलली की तुम्ही साडी नेसूनच जा. आणि ऋतूने ड्रेस घातलेला होता ना, त्यामुळे मग तिला फक्त हातामध्ये साडी देते. आता बऱ्याच ताई बोलतील की दोघींना पण हळदी कुंकू लावायचं, ओटी भरण करायचं, तर ते पण करतात आमच्याकडे. पण तुम्हाला माहिती आहे पूजाचे सासरे नाही आहे, त्यामुळे पूजाच्या सासूबाईंना मी हळदी कुंकू काही लावलं नाही आणि ओटी भरण काही केलं नाही. आणि ऋतूला प्रॉब्लेम होता, त्यामुळे तिचंही ओटी भरण हळदी कुंकू काही केलं नाही. त्यामुळे थोडंफार समजून घ्या आणि निगेटिव्ह कमेंट अजिबातही करू नका, कारण तुमच्या काही कमेंटमुळे ना मी हा व्हिडिओ आधी टाकला नाही. कालचा व्हिडिओ मी टाकला जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमधून सर्व काही खरं समजावं. तर तुमच्या काही अशा निगेटिव्ह कमेंटचा माझ्या मनावर बराचसा परिणाम होतो, त्यामुळे कुठेतरी मनाला वाईट वाटतं, एवढंच म्हणायचं आहे. आवाजावरून तुम्हाला समजत असेल मला अजून काही बरं वाटलेलं नाही आहे. तर चला आता साड्या वगैरे देऊन झाल्या आणि बाहेर आहे ना बाळाला घेण्यासाठी बाळाचे पप्पा आलेले होते. मस्त त्यांनी त्यांची स्कॉर्पिओ ना सजवलेली होती.
आले ना गाडी आल्या बा, डायरेक्ट उठला तो.
अरे बापरे,
हे कसं कळालं आपली गाडी आली? हो.
<laughs> पिल्लू झोपला होता तू?
काय? हम्म.
बाबाशी गप्पा मारतोय का? चला आता.
चला गाडी आली, चला.
उठा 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 उठा.
ते काय झाली जो हं?
आळस देतोय, झोप झाली बाळाची. कालच्या व्हिडिओच्या सर्वांच्या कमेंट्स मी वाचल्या, फक्त मला रिप्लाय देता येत नव्हता. कमेंट्सला मी लाईक केलं आहे. खूप साऱ्या ताई बोलल्या की व्हिडिओ बंद करू नका, आठवड्यातून 2-3 का होईना टाका, 5 मिनिटाचा टाका, शॉर्ट व्हिडिओ टाका, पण टाका. पण मला जसा वेळ मिळेल तसं मी टाकण्याचा प्रयत्न करेल. शक्यता तर कमीच आहे माझी व्हिडिओ करण्याची, पण तरीही तुमच्यासाठी मला जर बरं वाटलं तर मी नक्कीच व्हिडिओ करेल तुमच्यासाठी. आणि खूप साऱ्या ताई बोलल्या की थोडासा ब्रेक पण घे, आरामही कर, तर तोच माझ्या मनामध्ये विचार चालू आहे. खरंच माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, मला समजून घेते.
एक दोन निगेटिव्ह कमेंट येतात, तर त्याच्याकडे मी दुर्लक्षच करते. आणि आता पूजाला जायचं आहे तिच्या घरी, तर ती खूप आनंदामध्ये जाते. खरं तर प्रत्येक आईला वाटतं की आपली मुलगी आपल्याजवळ असावी, पण काही कारणांमुळे, मजबुरीमुळे पूजाला जावं लागतं आहे. आणि तसंही तिच्या सासरी सर्वजण तिची खूप खूप काळजी घेत आहे, त्यामुळे मला तिची काही काळजी नाही आहे आणि ती स्वतःची काळजी बऱ्यापैकी घेते. तिच्या घरचे पण तिला खूप खूप समजून घेतात आणि ऋतू आहेच तिथे तिच्या मदतीला, त्यामुळे मला काही चिंता नाही.
नाही का?
होय, आज लय एकदम शांत वाला झोपला का काय?
आता घरी जायचंय
झोपेला होता, गाडीचा आवाज ऐकून उठला तो.
काय नाही, ए, जायचंय ना आपल्याला आपल्या गली.
बाळाला. मग तुमच्या घरी जायचंय.
उलटी केली.
रुमाल हाय? रुमाल दे, रुमाल दे.
तिथे मध्ये मध्ये.
हो, उलटी आली मग. उलटी आली.
त्याला ना नारळाची शेंडी जाळून मी मदत द्यायची. ए पप्पा तो पाहतो. बाला, आता मम्माला त्रास नको देऊ बर का, रात्रीचं झोपून घे सोनू.
हा.
आता त्याचा काका आहे ना घरी, काय गप्पा मारायला.
आता झाला, आता 4 महिन्यानंतर रोज हिंडायला काका सोबत.
सर्वांना बाय बाय कर, सर्व ताई मावशी आजींना बाय बाय कर हं, पिल्लू. आम्ही भेटायला
Bye bye.
बाय बाय, आम्ही चाललो आता आमच्या
येऊ.
Bye bye पिल्लो.
घरी.
पूजा, 2 मिनिटं येतो
बाय बाय कर आजीला, बाय बाय कर.
बाय बाय सगळ्यांना.
थोडा खालून हात लाव गं. थोडस.
बोलती.
त्यांचा हात दुखतो.
आम्ही सर्वांनी बाळासोबत एक फोटो काढला. तुम्हाला बाळाचा मामा काही दिसत नाही, मामा गेला आहे जिमला, तिकडून आल्यावर तो नक्की दिसेल. माझे ना हात दुखत होते, त्यामुळे जास्त काही बाळाला घेता येत नव्हतं.
आमचा मस्त पिल्लू छोटूला चला, लाडू आपला लाडू चाललाय,
लाडू.
चालला लाडू.
लाडू चालला त्याच्या घरी.
बसा.
लय लांब नाही इथून इथं.
चल बस गाडीच्या बाहेर.
बस.
बरं, लय लांब नाही आहे तुझ्याचं घर ना काही हे. बाबू बाबू बाबू.
गेल.
अरे माझी सोना.
तुमची लाईट नाही का?
बाय बाय पिल्ला.
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye कर.
Bye bye.
ओ, रडायला लागलं ग.
नाही नाही.
आज
रडायला नको.
करा चालू, लावू का दार?
ला, पॅक कर.
पॅक करा त्याला, पॅक करा. चला.
बाय सोना.
मोठ्या बॅग आहे.
Bye bye पिल्लू, बाय.
लाडू, मी येते मागून, <laughs> मी येते तुला भेटायला मागून. हा, तुमच्या पुढे रोजच येणार आहे.
रोज या भेटायला, रोज आंघोळ घालायला या फक्त.
पाय पाय निघा त्यांच्या अगोदर पोहोचाल.
<laughs> हा ना, पाय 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 गेलो तर यांच्या गाडीच्या आधी आम्ही जाऊ.
त्यांनी मग ते रोज घालतो म्हणून तर त्यांना घालताना नाही.
हा.
गाडी लोटू लागा आता सगळे पाठी माग. गाडीला हात लावा ना, फोटो काढ रे.
काढले काढले.
गाडी गाडी लोटू ना.
बाय बाय. का रे?
ए रडतोय.
गाडी चालू झाला, रडायला लागला तो.
अरे बापरे, रडायला लागला तो तर.
जायचं जायचं नाही म्हणून रडतोय. अजून त्याला जायचं नाही.
Bye bye.
ओ.
बाय बाय पिल्लू, मी येते हा, ना.
Hello, bye.
Bye bye, welcome.
Bye bye.
चला, 100 कोस लांब चाललोय, चला.
Bye bye. Bye bye.
येथून तो वरतूनच आवाज येईल, आजी ए गणू, छोटा गणू.
बाय पिलू, आपण तिकडे जाऊ आता, चला.
आम्ही येतोच तुझ्या पाठीमागे.
हो, इथून बाय बाय, तिकडे जायचं.
फक्त हे डब्यातच पिशवी घेतली, बाकी बाकीचं आणा मागून.
आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पूजाला आमच्या घरासमोरच दिलेलं आहे, एकाच एरियामध्ये आम्ही राहतो. तरी त्यांनी त्यांची स्कॉर्पिओ आणली होती छान मस्त सजून, कारण ही त्यांच्या पप्पांची आहे. तर त्यांची खूप इच्छा होती की आपल्या पप्पांच्या गाडीमध्येच आपल्या बाळाला न्यायचं, म्हणून खूप छान अशा पद्धतीने त्यांनी बाळाची एंट्री केलेली आहे आणि समोरच खूप मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर हे बघा, लाडक्या लेकाचं बाबांच्या घरी आगमन आणि खूप खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. पूर्ण अंगण भरून डेकोरेशन केलेलं होतं त्यांनी. आणि हे बघा, बाळाच्या एंट्रीसाठी किती छान असं मस्त फ्लावर्सचं डेकोरेशन केलेलं आहे. तर हे सर्व काही डेकोरेशन आहे ना पूजाच्या मिस्टरांनी आणि ऋतूच्या मिस्टरांनी मिळून केलेलं आहे. तर त्यांना असं काही डेकोरेशन करायचं म्हटलं ना तर खूप खूप आवड आहे. तर अशा प्रकारे पाळणा वगैरे छान असा सजवला आहे. आता पूजाची आणि बाळाची छानपैकी घरात एंट्री होईल. आपला राहुल दादाही आलेला होता जिमवरून. आणि हे बघा किती छान छान मस्त फ्लावरने गाडी, चॉकलेट, दुधाची बॉटल काढलेली आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
ओम गणपते नमो नमः.
नमः.
श्री गणेशा.
हा हा, जाऊ दे.
घाबरणार नाही आमचं बाळ.
त्याला आवाजाची सवय झाली अहो.
हा, घेऊन टाका.
फायनली बाळाची एंट्री झाली आहे त्यांच्या घरी.
गणेश, पेपर प्लास्ट कुठे अजून?
बस तेवढं होते.
चार चार आणले का? चार.
खूप छान पद्धतीने आपल्या लाडूचं त्याच्या घरामध्ये आगमन होतं आहे आणि ताटामध्ये ना हळदी कुंकवाचं पाणी केलेलं आहे त्याचे पाऊल उमटवण्यासाठी. तर बिना केमिकलचं हळदीयुक्त कुंकू आहे ते. असं व्हाईट कपड्यावरती छान असे त्याचे छोटे छोटे पावलं उमटवले जात आहे.
अरे बापले, अरे बापले, पुरा.
त्यानंतर आता लाडूला देवाचं दर्शन करायला देवघरामध्ये घेऊन जातील. गणपती बाप्पांचं दर्शन, कुलस्वामिनीचं दर्शन घेतील, त्यांचा आशीर्वाद घेऊन मग आपला लाडू पाळण्यामध्ये जाईल.
अरे काढून घेतले का माळ? अरे बापरे, एवढं छान छान आवडतं का तुला?
नवीन पाळणं नवीन.
अरे बापले सोनू,
मानवर करू करू बघते.
अरे बापले, तुला एवढं आवडलं? हं?
हा बस 2 मिनिटं.
हो हो, काय रे?
ते बोलते बी आहे.
बडबड करू राहिलाय, बोलू राहिलाय. पिलू, तुला एवढं आवडलं पाळण्यात?
त्याला आता आहे ना आपण गनुल्या नाव
नवीन दिसतंय
असं
ठेवू, गनुल्या.
ना.
पाळण्यात जायचंय तुला? एवढं आरामशीर झोपलं का तू? अजून वरती बेडरूम मध्ये जायचंय ना पिल्लू. हा?
बेडरूम मध्ये कमी राहील, हॉलमध्ये जास्त राहील का रे?
मजा वाटत आहे तुला? तुला हे मजा झाली वाटते बापले. असो असो मजा वाटते बाळाला, अशी मजा वाटते. हो, असे मस्त पाय बी पसरून झोपलं.
तुला भारी हसतोय इकडून लय भारी.
काय रे?
दाखव दाखव, फोन दाखव तू.
चला, आता आपल्या पूजाचा बेडरूम आहे हा. तर सर्व काही बेडरूम छान असा बलूनने सजवला होता आणि बाळाला आता वरती आणलेलं आहे बेडरूममध्ये. तर पूजाची बाळाची दोघांची एंट्री खूप छान झाली. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा दुसऱ्या एका नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. बाळाला जास्त वेळ काही ठेवलं नाही बेडवर, तिथे ना चमकी पडलेली होती म्हणून लगेच उचलून घेतलं, बाळाला त्रास होणार नाही म्हणून. तर चला, बाय बाय सर्वांना.